मला ना त्या फोक्सो काय फोक्सोची रेप केस झालेली आहे की नाही त्याची केस करणारी मी आहे तर ती बाई आहे ना ती अश्विनी वेता म्हणून दुसरा आश्रम काढलेली ले एक लेडीज आहे मध्ये माझे म्हणजे माझे विरोध पार्टीचीच आहे ती त्या पोराच्या माणसांना केस मिटवायला घेऊन येते म्हणते मग केस मिटवून घ्या तुम्ही केस काढून घ्या असं म्हणते ती मग काय करू ती लोक घरी यायला लागले ती मला ही करायला आता ती मला पुढं अडचणीत पण आणू शकते आणि मी कशी केस काढून घेणार पोलिसांनी तहसीलकात करून पोलिसांनी पुढे माझं नाव केलंय खरं तर त्या केसचा माझा संबंध काहीच नाही की मी केस करावी म्हणून मी काय शोधून दिलेलं नाही पोलिसांनी शोधलं होतं मग मी अडचणीत येणार का ती म्हणते काही पैसे लागायच असलं तर घ्या तुम्ही केस काढून घ्या असं म्हणतीये हो आणि ती घरी यायला लागली त्या लोकांना घेऊन मला बोलवतात तिकडं पण मी म्हणलं नको तुम्ही इकडं है ना आणि पैसे देते म्हणते ती म्हणती तीन साडेतीन लाख रुपये ती देते ती मी दीड लाख रुपये घेते तुम्ही दोन लाख रुपये घ्या नाही नाही तुला बाकी मी माझ्यातून कशाला ती व्हिडीओ व्हिडिओ काढायची काहीतरी करायची मला मी आता आता सगळ्यांना काळजीपूर्वक मोबाईल कुठे कॅमेरा चालू आहे का बघा आणि चालू आणि काय नाही कळलं तिकडल्या गप्पा मारा आश्रमाच्या गप्पा मारा मग बरं चाललंय काय चाललंय का मग नंतर त्यांच्यानं विषय आला तरच आणि ते म्हणायचं साहेब सगळ्यांनी मोबाईल ठेवा तर मी बोलले तर बोलायना आपल्या मोबाईल चालू ठेवा कुठेतरी हो चालतंय की तसं सांगते सांगितलंय की व्हिडिओ तयार करायला हा मग तर आपला एकदा मोबाईल चालूच करायला बाकी काय नाही नाहीतर हे म्हणणार हि ज्या हि ज्या आहे मधल्या आश्रम तिचा पण आश्रम आहे अश्विनी वेताळचा इथं बरं आणि ती पण पोरींना हि सांभाळते बायकांना सांभाळते ती हि ज्या पोरी त्यावर रे झालाय आणि हिना कसं काय माघार घेतली केस हो बरोडच उदयय कथे जवर्मा दाता बन केलेलं सगळं इकडे होईल म्हणजे हां प्लॅनिंग करून करा असं दिला दिला कधी करू पण थी ती हा ती म्हणते की मी मी असं करते मी तसं करते असं म्हणते ती मी सगळं तुम्ही काय टेन्शन घेऊ नका नको नको कॅशचा व्यवहार माझा आश्रम निघणार नाही तिचं निघल फ्लॅट घेऊन फ्लॅट मध्ये तिने आश्रम काढलाय माधुरीच्या घराच्या मग. आणि आता दोन तीन वर्ष झालं आणि किती काय काय टाकते व्हिडिओ करते तिला कॅम्प्युटरवर करतात तयार सगळं तयार करून ती पाठवती पोलीस भेटून लगत करून त्यांचं सेव्ह करून सारखं ला ठेवती काय काय कुठल्या म्हातारीला घरी नेलं कुठल्या पुरीला घरी नेलं असं सगळं ठेवती टेटसला आणि मी असलं काही करत नाही ना हो पिक्चर बाहेर निघायचं चालू करायचं हो तसं माझ्याकडे तसं नाही कोण आतापर्यंत मी तसं म्हणजे मला दिखावा म्हणून नाही मला असं वाटत होतं वाटतं जागा घ्यायची अरे बाबा काळ ज्या वेळेस करते की दुसरं कधी करणार नाही असं मला वेळ नको का बोलत बसायला करायला बर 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 चालतंय चालतंय फक्त सांगितलं करा पाचची बिल करायची पाचशी एक रुपया नाही कमी करणार मनाचं पहिली पहिली उठून सगळं मोबाईल किंवा ते सगळं शूटिंग बिटिंग बघा आधी चेक करा आधी कोलकाता आणि त्यानंतर बदलापूरमध्ये घडलेल्या घटनांनी देश हतरला ढकलल्याचा प्रकार उघडकीस आलाय या प्रकरणी महिला आणि तिच्या पोलिसांनी आवडल्या साताऱ्यातील कराडमधील टेंबू गावातील निराधर आश्रमात ही घटना घडली या प्रकरणी आरोपींना चोवीस ऑगस्ट पर्यंत पोलिसांनी कोठडी ठोठवण्यात आली आहे बांधिलकीच्या नावाखाली अनाथाश्रमात सुरू असलेला धक्कादायक प्रकार समोर आलाय या प्रकरणी आश्रम चालक आणि त्याच्या प्रियकराला पोलिसांनी अटक कराडीतील टेंबू या भागात हा सर्व प्रकार घडत असल्याचं समोर आलं एका युवतीच्या तक्रारीनंतर हा सर्व प्रकार समोर आला असून अनेक मुलींना वेश व्यवसाय करण्यास भाग पाडल्याचं समोर आलंय मला ना ते फुकसो काय रेप फुक केस झालेली आहे की नाही त्याची केस करणारी मी आहे तर ती बाई आहे ना ती अश्विनी वेता म्हणून दुसरा आश्रम काढलेली ले, एक लेडीज आहे मध्ये माझे म्हणजे माझे विरोध पार्टीचीच आहे ती त्या, मा, त्या पोराच्या माणसांना केस मिटवायला घेऊन येते म्हणते मग केस मिटवून घ्या तुम्ही केस काढून घ्या असं म्हणते ती मग काय करू ती लोक घरी यायला लागले ती मला ही करायला आता ती मला पुढे अडचणीत आणू शकते आणि मी कशी केस काढून घेणार पोलिसांनी तकिटात करून पोलिसांनी पुढे माझं नाव केलंय खरं तर त्या केसचा माझा संबंध काहीच नाही की मी केस करावी म्हणून मी काय शोधून दिलेलं नाही पोलिसांनी शोधलं होतं मग मी अडचणीत येणार का ती म्हणते काही पैसे लागायचं असलं तर घ्या तुम्ही केस काढून घ्या असं म्हणती हो आणि ती घरी यायला लागली त्या लोकांना घेऊन मला बोलवत तिकडं पण मी म्हणलं नको तुम्ही या इकडं आणि पैसे देते म्हणते ती म्हणते तीन साडे तीन लाख रुपये ती देते ती दे मी दीड लाख रुपये घेते तुम्ही दोन लाख रुपये घ्या नाही नाही पाच पाच सांग म्हणायचं आणि तुला एक ठेवून बाकीचे चार दे मा मी माझ्या तोंडन कशाला ती व्हिडिओ व्हिडिओ काढायची काहीतरी करायची ती मला पुढं अडचणीत आणायची आता आपल्याला सगळ्या काळजीपूर्वक मोबाईल कुठे कॅमेरा चालू आहे का बघा आणि चा आणि काय नाही कळलं ते गप्पा मारा आश्रमाच्या गप्पा मारा मग बरं चाललंय काय चाललंय का मग नंतर त्यांच्यानं विषय आला तरच आणि ते म्हणायचं साहेब सगळ्यांचे मोबाईल बघा तर मी आपल्याकडे मोबाईल चालू ठेवा कुठे हो चालतंय की तसं सांगते सांगितलंय की व्हिडिओ तयार करायला आपलं एखादा मोबाईल चालूच पाहिजे हे म्हणणार हिजा हि ज्या ह्याच्यामधल्या आश्रम तिचा पण आश्रम आहे वेताळचा हिथं बरं बरं आणि ती पण पोरींनाही सांभाळते बायकांना सांभाळते ती म्हणाली हि ज्या रे झालाय आणि रेब ना कस काय माघारी घेतली केस हो बर उद्या एकाच ह्याच्यावर माझं केलेलं सगळं हि होईल प्लॅनिंग करून करा डेल्या घेऊ नका सगळं पण ती हा ती म्हणते की मी मिटवते मी असं करते मी तसं करते असं म्हणते ती बघते सगळं तुम्ही काय टेन्शन घेऊ नका नको नको कॅशचा व्यवहारा घेईल तुझ्या मग काय झालं तुला उद्या माझा आश्रम निघणार नाही तिचं निघालं फ्लॅट घेऊन फ्लॅट मध्ये तिनं आश्रम काढलाय माधुरीच्या घराच्या का आणि आता दोन तीन वर्ष झालं आणि किती काय काय टाकते व्हिडीओ व्हिडिओ करते तिला कॉम्प्युटरवर वर करता येते ना तयार सगळं तयार करून ती पाठवती ठेवती ह्याला पोलीस वाल्यांची भेटून लगत करून त्यांचं नंबर बिंबर सेव्ह करून सारखं टेटसला ठेवती काय काय कुठल्या म्हातारीला घरी नेलं कुठल्या पुरीला घरी नेलं असं सगळं ठेवतीय टेटसला आणि मी असलं काही करत नाही ना करायचं आपण घेतो पिक्चर मधून आपण बाहेर निघायचं चालू करायचं हो की अहो तसं माझ्याकडे तसं नाही ना नव्हतं ना कोण आतापर्यंत मी तसं म्हणजे मला दिखावा म्हणून नाही मला असं वाटत होतं मोठी जागा घ्यायची करत नाही तर अरे बाबा काळ ज्या वेळेस संकटात असेल किंवा खरंच घडत असेल तेव्हा करते की दुसरं कधी करणार मी असं मला वेळ नको का बोलत बसायला नाही करायला बर बरं बरं चालतंय चालतंय फक्त सांगितलं तसं करा पाचची बिल करायची पाचची एक रुपया नाही कमी करणार मनाचं पहिली पहिली गोष्ट सगळं मोबाईल तुम्हाला ती सगळं शूटिंग बिटिंग बघा चेक करा